हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आज मी बनवणार आहे मस्त दुधी भोपळ्याचा हलवा. तर मी बनवणारच होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया रेसिपी. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी दुधी भोपळा घेतलेला आहे आणि छान मस्त धुवून घेतलेला आहे. तर त्याची साल वगैरे काढून घेणार आहे वरची.
तर बघा, दुधी भोपळा सालून घेतलेला आहे आणि आता किसून घेणार आहे त्याला. तर इथे दुधी भोपळा किसून घेतलेला आहे, तर त्याचं पाणी काढून घेणार आहे मी. किसल्यानंतर काळाच पडतो दुधी भोपळा. तर इकडे कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेणार आहे. आणि हा किसलेला दुधी भोपळा त्याच्यात टाकून घेणार आहे. ते बघा, मस्त असं त्याचं पाणी सुकून गेलेलं आहे. तर एक वाटी इथे मी मलाई घालून घेणार आहे याच्यात.
तर इथे मलाई टाकून झाल्यानंतर मी एक वाटीला थोडीशी कमी अशी साखर घेतलेली आहे आणि ती पण टाकून घेतली आणि छान त्यांना मलाई आणि साखर मिक्स होईपर्यंत परतवून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय साखर पण मस्त अशी वितळलेली आहे.
हे बघा, मी इथे घेतलेले आहे मिल्क पावडर, तर ही टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि वेलची पावडर घेतलेली आहे, पण टाकून घेतली. हे बघा, ड्रायफ्रूट घेतलेले आहे, तर हे पण टाकून घेणार आहे त्याच्यात. तर इथे घेतलेला आहे मी ग्रीन कलर, खायचा कलर आहे हा, तर हा टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि छान मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. तर हे बघा, असा छान मस्त दुधी भोपळ्याचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.